हा.
हे दवाखान्यात जाऊन येतो.
दवाखान्यात जाशील बा, बस.
हा.
काय दवाखान्यात आता काय मत चालू आहे आपलं आणि काय.
हा, मग काय.
बस.
हा. बस बस. हा.
त्या ब- दवाखान्यात आणि मग काय एवढी धावपळ काय? कशाला दवाखान्यात काय जायचंय?
अरे मला जरा थोडस चेक करायचंय.
चेक करायचंय का?
हा.
त्या मग चेक करायला तुला काय नेमकं झालं काय?
काय सांगतो तुला, मला वात आहे, वात.
आ?
वात आहे.
वात आहे?
हा.
अरे मी तर पहिल्यांदाच ऐकू राहिलो. हा? अरे दिव्याला वात राहती, समईला वात राहती, कंदिलाला वात राहती, पंतीला वात राहती.
हा. हा.
हा? आणि मग तुला वात आहे म्हणजे याच्यात काय विशेष आहे? हा?
मग याला पर्याय काय आहे?
आणि मग त्याला डॉक्टरकडे कायला जायचं?
मग
तुझ्याकडे काडीची पेटी आहे का? काडीची पेटी.
काय का आला पण काय पेटी का आला?
काडीची पेटी दे माझ्याकडं, मी ती वात आहे ना पेटून देतो.
हा.
आणि ज्यांच्यातच राहणार नाही, काय टेन्शन नाही गाड्या वात पेटून दिले हो.
काय माणूस आहे बुवा, अरे काय बोलतो हा? अरे बोंगाड्या, तुला वात कळत का वात? माझ्या हातापायाला वाती म्हणून मला दवाखान्यात जायचंय म्हणे काडीची पेटी आ- आहे का? हं? अरे तुमच्या नादी लागावा आणि पैशांना पोते भरावा. काय ख- खरं आहे का तो आलं? काय माणसं भेटली.